नमस्कार विद्यार्थी मित्र, मी सागर पाटील आपले सारथी अकॅडमी मध्ये स्वागत करतो. तर नुकतेच सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्क या संस्थेद्वारे जागतिक आनंदी अहवाल दोन हजार तेवीस घोषित करण्यात आला. तर आपण या लेक्चरमध्ये या अहवालाविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर मग विद्यार्थी मित्र, चला पाहूया जागतिक आनंदी अहवाल दोन हजार तेवीस. तर नुकतेच दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जागतिक आनंद दिनाचे औचित्य साधून जागतिक आनंदी अहवाल दोन हजार तेवीस जाहीर करण्यात आला. तर Swedish company S D S N म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्क या संस्थेद्वारे हा अहवाल जाहीर करण्यात येतो. दरवर्षी जाहीर होणाऱ्या अहवालात आनंदाच्या आधारावर देशांची क्रमवारी लावली जाते. तर वीस मार्च रोजी जागतिक आनंद दिन म्हणून साजरा केला जातो. तर या दिनाचेच औचित्य साधून Swedish company sustainable development solution network या संस्थेद्वारे जागतिक आनंदी अहवाल जाहीर करण्यात येतो. या अहवालात आनंदाच्या आधारावर देशांची क्रमवारी लावली जाते. तर आता आपण पाहूया या अहवालात सर्वात आनंददायी देश तसेच सर्वात दुःखी देश कोणते आहेत. तर या क्रमवारीत फिनलँड हा देश सलग सातव्यांदा या क्रमवारीत पहिल्यांदा राहिलेला आहे. तर डेन्मार्क हा देश दोन क्रमांकावर, आइसलँड हा तीन क्रमांकावर, स्वीडन हा चौथ्या क्रमांकावर तसेच इस्रायल हा पाचव्या क्रमांकावर राहिलेला आहे. तर या क्रमवारीत फिनलँड हा देश पहिल्या क्रमांकावर, डेन्मार्क दुसऱ्या क्रमांकावर, आइसलँड हा तिसऱ्या क्रमांकावर, स्वीडन पाच चौथ्या क्रमांकावर आणि इस्रायल हा पाचव्या क्रमांकावर राहिलेला आहे. तर सर्वात शेवटचा म्हणजे सर्वात दुःखी देश हा अफगाणिस्तान ठरलेला आहे. तो या क्रमवारीत एकशे त्रेचाळीसाव्या क्रमांकावर राहिलेला आहे. तर या क्रमवारीतील भारताचे स्थान हे एकशे सव्वीसावे आहे. मागील वर्षीच्या अहवालात सुद्धा भारत हा एकशे सव्वीसाव्या क्रमांकावर होता. या क्रमवारीत भारताच्या स्थानात कोणताही बदल झालेला नाही. तर भारताचे स्थान हे एकशे सव्वीसावे आहे. जागतिक आनंदी अहवाल दोन हजार तेवीस मध्ये भारताचे क्रमवारी ही एकशे सव्वीसावी आहे. तर भारताच्या शेजारील देशांची क्रमवारी आता आपण पाहूया. तर या क्रमवारीत चीन हा साठाव्या क्रमांकावर, नेपाळ हा त्र्याण्णव्या क्रमांकावर, पाकिस्तान हा एकशे आठव्या क्रमांकावर, म्यानमार हा एकशे अठराव्या क्रमांकावर, श्रीलंका हा एकशे अठ्ठावीसाव्या क्रमांकावर, तर बांगलादेश एकशे एकोणतीसाव्या क्रमांकावर या क्रमवारीत राहिलेला आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे नेपाळ, पाकिस्तान आणि म्यानमार हे या क्रमवारीत भारताच्या सुद्धा पुढे राहिलेले आहे. भारत हा देश एकशे सव्वीसाव्या क्रमांकावर राहिलेला आहे. तर ही झाली जागतिक आनंदी अहवाल दोन हजार तेवीस विषयी माहिती. आता आपण जागतिक आनंदी अहवालाविषयी अधिक माहिती घेऊया.
तर एस डी एस एन म्हणजेच सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्क या संस्थेच्या या वार्षिक अहवालात एकशे चाळीसहून अधिक देशांमधील आनंदाच्या पातळीचे मूल्यांकन करण्यात येते. तर या अहवालात एकशे चाळीसहून अधिक देशांच्या आनंदाच्या पातळीचे मूल्यांकन करण्यात येते. दरवर्षी वीस मार्च रोजी जागतिक आनंदी दिनाच्या दिवशी या अहवालाचे प्रकाशन करण्यात येते. तर वीस मार्च रोजी म्हणजे जागतिक आनंद दिनाच्या औचित्य साधून अहवाल प्रकाशित करण्यात येतो. तर सहा निकषांच्या आधारावर अहवाल काढला जातो. तर आता आपण हे सहा निकष कोणते आहेत याविषयी माहिती घेऊया. तर दरडोई जीडीपी, सामाजिक समर्थन, निरोगी आयुर्मान, औदार्य, भ्रष्टाचाराची धारणा आणि जीवन निवडण्याचे स्वातंत्र्य अशा या सहा निकषावर अहवाल बनवण्यात येतो. तर सहा निकष कोणते आहेत? तर दरडोई जीडीपी, सामाजिक समर्थन, आयु निरोगी आयुर्मान, औदार्य, भ्रष्टाचाराची धारणा आणि जीवन निवडण्याचे स्वातंत्र्य असा या सहा निकषावर आधारित अहवाल बनवण्यात येतो. तर जागतिक आनंद दिवस. तर जागतिक आनंद दिवस हा वीस मार्च रोजी दरवर्षी संयुक्त राष्ट्राद्वारे साजरा करण्यात येतो. तर बारा जुलै दोन हजार बारा रोजी भूतानने युएनजीए म्हणजे युनायटेड नेशन जनरल असेंब्ली मध्ये मांडलेल्या ठरावानुसार हा दिवस साजरा करण्यात येतो. तर भूतानने बारा जुलै दोन हजार बारा रोजी युनायटेड नेशन जनरल असेंब्ली मध्ये मांडलेल्या ठरावानुसार जागतिक आनंद दिन हा वीस मार्च रोजी दरवर्षी साजरा करण्यात येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ही झाली जागतिक आनंदी अहवाल दोन हजार तेवीस विषयी माहिती. तर आपणास हे लेक्चर आवडल्यास आमच्या सारथी अकॅडमीच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आमच्या या लेक्चरच्या नोट्स मिळवण्यासाठी Telegram चॅनेलला सुद्धा जॉईन व्हा. तर मित्र हो, भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.